पदवीधर शिक्षिका पुष्पावती भोईर जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. जिल्ह्यातील सहा शिक्षकांना जिल्हा आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार. शिक्षक दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित जिल्हा आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस वितरण सोहळा ठाणे येथील बी जे हायस्कूल सभागृहात उत्साहात पार पडला. यावेळी एकूण सहा शिक्षकांना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यात राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक कैलासवासी लक्ष्मण घुडे गुरुजी यांची कन्या, कुणबी समाज सेवा संघ बदलापूरचे ज्येष्ठ सदस्य सह खजिनदार श्री विनायक लक्ष्मण घुडे व उपक्रमशील शिक्षक श्री भगवान घुडे सर यांच्या मोठ्या बहीण, कल्याण समाज संघाच्या कार्यकारिणी सदस्या, पदवीधर शिक्षिका सौ पुष्पावती तुकाराम भोईर यांना भिवंडी तालुक्यातून जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, निरंजन डावखरे, शिक्षणाधिकारी भावना राजनोर, कुंदा पंडित, उपशिक्षणाधिकारी भाऊसाहेब मोहिते, सर्व गटशिक्षणाधिकारी, अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुष्पावती भोईर या भिवंडी तालुक्यातील सोनाळे या शाळेमध्ये पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत असून एक उपक्रमशील शिक्षिका म्हणून त्या परिचित आहेत. नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांची शैक्षणिक उन्नती साधण्यासाठी त्या सतत प्रयत्नशील असतात. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या शाळेत शैक्षणिक सेवा केली आहे त्या सर्व शाळांचा दर्जा उंचावण्याचे काम पुष्पावती भोईर यांनी केले आहे. त्यांना जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार दिल्याने भिवंडीसह ठाणे जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Lok Hind Prakash News.
पद्धतीने संपूर्ण शाळा Digital केली. मुलींसाठी प्रसाधनगृह, मुलींसाठी चेंजिंग रूम या सुविधा मिळवल्या. त्याचबरोबर परिसरातील कंपनीच्या माध्यमातून मदत मिळवली. सन दोन हजार बावीस साली रोटरी क्लब डोंबिवलीतर्फे सन्मान. आंबेडकर शाळेत असताना अकरा हजार रुपयांची पावती फाडून निधी संकलन सुरू केले. एकूण सहा लाखांचा निधी उभारून पूर्ण शाळा डिजिटल केली. कुणबी समाज कल्याण मंडळाचे अध्यक्ष म्हणून पंधरा वर्षे काम केलं. पूरग्रस्तांसाठी पाच हजार पाचशे पंचावन्नचा निधी शासनाला दिला. स्वतः समाजासाठी वास्तू उभी करण्यासाठी तीन लाखांचा.